कणकवली रेल्वे स्टेशन सुशोभीकरण तसेच नूतनीकरण आचारसंहितेपूर्वी करण्याचे आश्वासन कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी दिले होते मात्र अद्याप कणकवली रेल्वे स्टेशनसह जिल्ह्यातील अन्य रेल्वे स्टेशन, स्टेशन सुशोभीकरणचे काम अपूर्ण आहे कार्यकारी अभियंता सर्वगोड हे जनतेची फसवणूक करून जनतेला उल्लू बनवत आहेत असा आरोप माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला कणकवली येथील आपल्या संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत माजी आमदार परशुराम उपरकर बोलत होते त्याला आणि लोकप्रतिनिधीला पण फसवत आहे कणक कार्यकारी अंधानी मागच्या महिन्यात हे कणकवली रेल्वे स्टेशन पूर्णपणे आचारसंहित पूर्ण पूर्ण करणार आणि जनतेकडे आम्ही वृत्त करणार पण लोकार्पण अद्याप झालं नाही पण काम अपूर्ण राहिलेलं आहे अनेक लोकांच्या अडचणी निर्माण झाल्यात गाड्या स्टेशनपर्यंत जात नाहीत वृद्ध माणसं आणि अपंग माणसांना तिथपर्यंत जाता येत नाही ही परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे आज कार्यकारीवंता बघितल्यानंतर या कार्यकारनी सर्वच ठिकाणी खोटं आणि जनतेला जनतेबरोबर लोकप्रतिनिधावर फसवण्याचं काम काढलेलं आहे या ठिकाणी जे पंधरा तीन तारखेला उद्घाटन केली एकोणतीस कामं वाटली त्यातलं वरवट्याचं काम जानेवारीचं हो काम पूर्ण झालं आहे पण तरी पण ते उद्घाटन ऑनलाईन करूया सांगून त्या कामाचं उद्घाटन त्या कामाबाबत मी तक्रार केली आहे तहसीलदारांकडे जो जम जमिनी जो नदीतला गाळ आग, गोटे आणि माती तिप्सून मी घातलेली आहे त्याच्यावरती दंड लावण्यासाठी त्याचबरोबर ज्या ठिकाणी जे एम यू परवानगी लागते जो आज वरवळे गाव आणि स्पिसेकामचे गाव हे इको झोन झोनमध्ये असताना त्या ठिकाणची घा जी वृक्ष ही यांच्या बेपोलाधामं करतात आणि त्या ठिकाणी जी वृक्षतोड केलं करणार आहे त्या वृक्षतोड परत लावण्याची गरज आहे ती लावण्याची कोणतीही तरतूद न करता कोणतीही परवानगी न घेता त्या कामाची वर्क ऑर्डर दिल्या आणि वर्क मध्ये कोणत्याही प्रकारचा अशा प्रकारचा परवानगी घ्या हे म्हटलेलं नाही आहे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी वृक्षतोड झाल्यानंतर जशी मुंबई गोवा हायवेला माननीय चौधरी कलेक्टर असताना त्यांनी जी जी ला पासपोर्ट धारा लावण्याची अड घातली होती तशी या ठिकाणी अड घालण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार त्याचबरोबर ज्या ठिकाणी ब्रिज नदीवर मानली जातात त्या ब्रिजसाठी ज्या असलेल्या एम एम सी झेड सी आर झेड किंवा पर्यावरण विभागाचा परवानगी दाखला लागतो कोणत्याही ठिकाणच्या असलेल्या नदीवरच्या सी आर झेडमध्ये मोडतात त्यामुळे तशा प्रकारची पण परवानगी न घेता किंवा तशा प्रकारची कारवाई न करता वर्क ऑर्डर देण्याचं काम केलेलं आहे कारण ही डिपार्टमेंटनी खऱ्या कर, अर्थानं डिपार्टमेंटनी परवानगी घेण्याची गरज आहे ती न घेता आज ही कामांची उद्घाटन करून लोकप्रतिनिधींना फसवण्याचं काम केलेलं आहे आज एक अनेक ठिकाणी सांगताना मी सर्व माहिती ओपन करतो पण मी परवा मधी एकदा त्यांच्या कार्यालयात स्वतः दोन तारीख एक तारीख दोन फेब्रुवारी तीन फेब्रुवारी सात फेब्रुवारी आणि सात फेब्रुवारी या दिवशी या कार्यालयात उपस्थित नव्हते प्रत्येक दिवशी मी जाऊन आलो कार्यालयात त्या ठिकाणी सांगण्यात आलं की मुंबईला गेले आणि मी तीन फेब्रुवारीला दे पूर्णतः त्यांच्याकडे पत्र दिलं आणि पत्रावरची सही घेतली त्यांच्या कार्यालयातल्या अधीक्षकांची आणि या ठिकाणी मी माहितीच्या अधिकाऱ्याला माहिती मागितली असता त्या ठिकाणी आम्ही तीन तारखेला कार्यरत उपस्थित असल्याचं पत्र देतात म्हणजे खोटं बोलतात त्याचबरोबर ज्या एकोणतीस तारखेला मी जो आय होता त्या आयची तारीख होती त्या दिवशी मी भेटले नाही आणि ते भेटले नाही त्या ना दिवशी कुठे गेले याची माहिती विचारल्यानंतर जे पत्र काय तर मुख्य ची मुख्य अभियंत्यांनी बोलवलं व्हॉट्सअपचा संदेशद्वारे संदेश आला त्या संदेशाची खऱ्या आताची स्क्रीनशॉट वाटवण्याची गरज होती ती दिली नाही त्यानंतर मी ज्या कार्यक्रमात त्याची डायरी माग मागितली डायरी आणि त्याची असलेल्या प्रत्येक मुंबईला गेले तर कोणाकोणाकडून पत्र आलीत कोण कोणत्याकडून फोन आले त्याची नोंदणी नोंद कुठे केली का याची माहिती मागितली तर त्यांनी फक्त असलेल्या आपल्या ड्रायव्हरचं लॉकबुक दिलं बुक घेऊन मी कप मी माझी माहिती अपुरी मिळाल्यामुळे मी अपील केलं त्या अपिलाला अपिलाचा जो माहिती नियम त्या तरतुदीमध्ये कोणतंही अपील झाल्यानंतर अपिलाची सुनावणी होते सुनावणीसाठी त्या अपिल बोलवलं जातं पत्र पाठवलं जातं आणि त्यानंतर अपिलाची सुनावणी आपली अधिकारी आणि अपिलाच्या अधिक सुनावणी केली जाते तशा प्रकार न करता अपिलआरती समाधान झाल्याचं न समजून या याच्यात मला पत्रामध्ये तथ्य नाही म्हणून दिलं म्हणजे जो माहितीच्या अधिकाऱ्याला कायद्याचा पण कायदा पायदरी जोडण्याचा प्रयत्न करत आहे या सर्व बाबतीत मी चीफ इंजिनियर आणि मुख्य अभियंता इंजिनियर आणि तक्रार केलेली आहे यांचं सर्व्हिस बुक पण आलेला अशी माहिती मला मिळालेली आहे इथपर्यंत तरी पण ते पगार कसे घेतात ते बघतो एवढंच नव्हे तर त्यांच्या मुलाकडे बीएमडब्ल्यू सारखी गाडी येते एका कार्यकारिणीचा मुलगा बीएमडब्ल्यू सारखी गाडी खरेदी करतो ती खरेदी कोणाकडून पैसे गेले तो मुलगा परदेशी सारखे दर्वे करतो तो कष्ट कुठच्या हातून करतो त्याची माहिती घेण्यासाठी मी लाच लाचलुचपत विभागाने पण पत्र देणार आहे त्याची माहिती मी मिळवून त्याची तक्रार करणार आहे कारण अशा प्रकारची नावी पैसे कोणाकडून पैसे कोणत्या तरी एका आपल्या ड्रायव्हर किंवा असल्या शिपायाच्या माध्यमातून ठेकेदारांकडून पैसे जमा करण्याचा प्रयत्न करतात त्या शिपायाची पण असलेले मोबाईलचे हे तपासण्यासाठी लाचलुचपत विभागाकडे नंबर पण देणार आहे आणि ते पण देणार अशा प्रकारची जर त्यांना वाटत असेल मी करतो ते सर्व योग्य आहे तर ते सर्व चुकीचं काम करतायत आणि लोकांकडून आपण चुकीचं काम केल्याचा बाबत कोणाला तरी यंत्रणेला धाताशी धरून आपले सत्कार घडवून घेत आहेत आणि ते सत्कार व्हॉट्सअपच्या असलेल्या फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती टाकून जनतेला कुठेतरी फसवण्याचं काम करतायत हे मात्र मी सर्व वस्तू अनेक ठिकाणी बोलताना मी माहिती लपवत नाही पण माहितीच्या अधिकारात माहिती माहिती दे, ते दे, देऊ शकत नाहीत ही परिस्थिती निर्माण झालेली आहे कारण त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं मनमानी कारभार कारभारता जे कोण त्याच्या पाठीमागे कोणतरी असलेले पीए मंत्र्यांचे कार्यालयात बसून जे मंत्र्यांचे पीए काम करतात त्या नावासारख मी तक्रार करणार आहे असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोक